नोकरी मार्गदर्शन भाग 2मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर मी सौ एक FBला ज्याने ज्याने पोस्ट पाहिलेत किंवा ज्याने स्टेटसला पाहिलेत किंवा 1/2 असं एकमेकांच्या ओळखीने कोणी पाहिलेत, तर तुम्ही इथं आत्ता लाईव्ह आलात, सहज फिरत फिरत आले आहात का तुम्ही आधी कुठं पोस्ट पाहिली होती? <laughs> माझं FBला पण पेज आहे Shubhada 999 fan followers, आणि साधं म्हणजे यूट्यूबला जो आपला चॅनल आहे, यूट्यूबचा माझा चॅनल आहे @Shubhada999. शुभचं स्पेलिंग लिहायचं @ S capital @SHUBH शुभ झालं दा DA Shubhada 999, फक्त S capital, बाकी सगळे स्मॉल 9 टाकलं की येऊन जाईल. सबस्क्राईब करून ठेवा, बरेच हे घेऊन येत असते. काल एक अशी मस्त कल्पना आली की तो प्रत्येक लेडीजला त्याचा बेनिफिट होईल. सो मी काय केलं, कारण फेक पण येतील ना बरेचसेच, म्हणून मग असा विचार केला की नाही आता आपण काय करूया की प्रॉपर रजिस्ट्रेशन करून तुमची रजिस्ट्रेशनचा नंबर असेल, म्हणजे तुमचा रजिस्टर जो माझा आहे तर त्या रजिस्टरला तुम्हाला तो नंबर दिला जाईल की तुम्ही किती नंबरला, म्हणजे तुमचे जसजसे आधार कार्ड डॉक्युमेंट्स किंवा पेमेंट भरलेलं येईल तर तुम्हाला त्याची रिसिप्ट प्रॉपर दिली जाईल, काही अडचण नाही आहे. आणि ती रिसिप्ट तुम्हाला मिळाली की त्यानंतर मग तुम्हाला आज गुरुवार ना, गुरुवारपासून तुमची कामं चालू होतील किंवा 1 जुलैपासून धरूया, 1 जुलैपासून तुमची कामं चालू होतील. तर फेसबुक पेज पण फॉलो करून ठेवा. हे पेजला तर आहातच तुम्ही सगळेजण, नॉर्मल तो शुभदा रमाकांत शिंदे, तुम्ही ह्या पण पेजला आलात तर तुमचा बेनिफिट जास्त होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची अट अशी आहे की रजिस्ट्रेशन महिलांनीच करायचं आहे, महिलांच्या नावे. सपोज तुम्ही म्हणाल की माझा मुलगा आहे की हा करू शकेल का, चालेल का आणि केलं तर, तर काही हरकत नाही आहे, कुणीही काम करू शकतं. फक्त रजिस्ट्रेशन तुम्हाला लेडीजच्या नावेच करावं लागेल. आणि आधार कार्ड गोपनीय राहील, आधार कार्ड कुठेही हे दिलं नाही, कारण म्हणून तो व्हॉट्सअप नंबर दिला डायरेक्ट मी की व्हॉट्सअपवरच पाठवून द्या, म्हणजे मग तुमचं आधार कार्ड लेडीजचं पण सेफ राहील. दुसरी गोष्ट मग ते पेमेंट केलेला स्क्रीनशॉट पाठवायचा, तुम्हाला मी त्याची रिसिप्ट देईन.
पेमेंटची रिसिट देईन रजिस्ट्रेशन केलं त्याची. आणि मग त्यानंतर आपण काय करायचं, त्याच्यावर पुढे काम करूया. मग वर्क फ्रॉम होममध्ये जे इंटरेस्टेड आहेत त्यांना माझ्या SI multi services थ्रूच मिळून जाईल का. आणि मी ही काही कारणानं मला घरूनच करत होते, वर्क फ्रॉम होमच करत होते, ऑफिस बंद वगैरे केलं कारण मग मी जॉब करायला लागला होता. मला अडचणी प्रत्येकाला येत असतात. सो छोटे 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 प्रॉब्लेम आले की आपण मागं जातो किंवा काय चार पावलं मागं म्हणतो आपण. तसं मला सवय नाही आहे छोटे छोटे प्रॉब्लेममध्ये मागं जाण्याची, का मोठे मोठे प्रॉब्लेम हँडल करायची सवय झाली आहे. लाईफने असं आपल्याला मोठ्या मोठ्या गोष्टी करायला ठेवलेलं आहे. सो I am happy. आणि जे प्रॉब्लेम मी फेस केले ते कुठल्याच लेडीजला प्रॉब्लेम फेस करायला नको. काळजी करू नका जेंट्स लोक, तुमच्या घरातल्या लेडीजना मी कुठेही उलट संसार चांगलाच करतील असंच काहीतरी शिकवेन, काही चुकीचं शिकवलं जाणार नाही आहे की चला भांडा नवऱ्याबरोबर करा नवऱ्याचं कोण, असं काही नाही आहे. एक संसार सामंजस्याने करता येतो असंच सांगेन मी. ऑब्वियसली तुम्ही बघत असाल तर तुम्हालाही तेच सांगेन आपण, कारण काय लोक जास्त दिसत नाही आहेत 11 वाजल्यामुळे. ते कावळे खूप त्रास देतात. मी कात्रज लेकला आले, मला व्ह्यू दिसत. आपण कुठून आहात कमेंट करू शकाल का? कारण तुम्हाला मी आत्ता 11 वाजता लाईव्ह येणार आहे हे तुम्हाला कुठून कळलं, तुम्ही सांगू शकाल का? Karan Mishra Amethi said hi. Namaste sir. हाय पाय असं काही नाही आहे, नमस्ते <laughs> हाय म्हणू तुम्हाला. बट माझं आत्ता जो चाललं आहे आपलं क्वेश्चनचा आपला कन्सर्न चाललेला आहे, सो त्या संदर्भात आपण बोलत आहोत. तर तुम्ही कुठून बोलत आहात हे मला थोडंसं कळलं आणि तर नोकरीविषयक मार्गदर्शनमध्ये आपल्याला पुढं जाता येईल. थोडे लोक येत आहेत म्हणून एक 5 मिनटं वाट बघूया म्हणून कम्युनिकेशन करत आहोत आपण. तर ज्यांना नोकरीविषयक मार्गदर्शनचा आणि बिझनेस सिरीजमध्ये पण आपल्या झालेल्या आहेत आत्ता जस्ट 24 तारखेला 10 तारीख 10 जून ते 24पर्यंत आपण बिझनेस सिरीज पण घेतला, खूप छान त्यालाही रिस्पॉन्स आला. तर त्याच्यामध्ये बिझनेस सिरीज सगळे तुम्हाला लाईव्ह त्याचे व्हिडिओ मिळून जातील, चॅनलला गेला सबस्क्राईब केलं तर. तर नक्कीच पहा, तुम्हाला नक्कीच त्याचा बेनिफिट होईलच. आणि इथे खूप छान आहे खरं, बसू इथं आज बाकड्यावर नाही, आज खाली बसते, पण मी टोटल एकटी आहे, खूप भीती वाटते मला. बघा कात्रज लेक आणि ते पक्षी दिसतात का? How nice, वा. खूप पुढं जाण्यात अर्थ नाही आहे, भिजण्यासारखं काही नाही आहे, पण मला भीती वाटते कारण कोणच नाही आहे इथे. इथं हा कोण येणारे जाणारे त्यांच्या आधारावर आपल्याला बसता येईल. इथे बसूया आपण.
आहे तिथे येत आहेत, लोक येत आहेत बाकड्यावर त्या. तर आज तुम्ही कुठून बोलत आहात किंवा तुम्हाला हे इन्फॉर्मेशन कुठून मिळाली? आपको ये इन्फॉर्मेशन कहाँ से मिला ये बताइएगा, कमेंट कीजिएगा आप कहाँ से बात कर रहे हैं. मैं पुणे से बात कर रही हूँ. ऑब्वियसली कात्रज लेक तो पुणे में ही है. तो क्या होता है ना, मेरे घर के इधर बहुत सारा आवाज़ आता है, इसलिए मैं इधर आके बात करती हूँ. श्रीराम समर्थ, जय जरूर समर्थ समर्थ सामर्थ्य द्या. वाह, best, it's very nice place. खूप शांतता आहे आणि इथं आपल्याला मला व्यवस्थित बोलता येईल. तर तुम्ही कुठून बोलत आहात किंवा तुम्ही कुठून आहात हे पाहताय, तर मी मराठीमध्येच बोलेन. करण मिश्रा अमेठी, अमेठीमधून बोलतात वाट. तर आपको मराठी तो समझ में नहीं आ रही होगी या आ रही है? तो मैं ये जॉब के लिए जो सजेशंस रहता है तो वो मैं अभी प्रोवाइड कर रही हूँ. मेरा यूट्यूब चैनल है खुद का, मैं सीरीज़ लाती रहती हूँ, कोई रिलेशन पे रात लाती हूँ, कुछ बाकी चीज़ों पे भी लाती हूँ. तो अभी जो मेरा चालू हो रहा है, चालू हुआ है तो सीज़न, इसका सीरीज़ का नाम है नौकरी विषयक मार्गदर्शन. यानी मैं हेल्प कर रही हूँ कि कैसे कैसे जो जिनको बिल्कुल भी नॉलेज नहीं है उनके लिए मैं रूरल लेवल पे एजुकेशन के बाद नौकरी कैसे ढूंढ ली जाती है, फर्स्ट स्टेज क्या रहते हैं, इसके लिए मैं हेल्प कर रही हूँ. ठीक है, ओके, काही दिक्कत नाही. तर काही अडचण नाही, आपण पुढे जाऊया. तर काल आपण जो पहिला भाग घेतला त्याच्यामध्ये किती 29 ते 40 म्हणजे 50 एक जणांनी पाहिलंच, 50 एक जण आले होते, धन्यवाद. तर तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, तो सुद्धा माझ्यासाठी भरभरून आहे. सबस्क्रायबर्स त्याच्या सबस्क्राईब पण केलं लोकांनी, मी विश्वासास पात्र. तर अजून एक दोन मला असा एक दोन नाही पाच सहा कमेंट्स अशा आल्या की हे करायचं आहे म्हणजे वर्क फ्रॉम होम आहे का? तर वर्क फ्रॉम होम मग मी त्याच्यावर विचार केला. तर माझं जे SI multi services आहे तर बऱ्याच प्रकारच्या सर्व्हिसेस आपण प्रोव्हाइड करू शकतो. सो त्या थ्रू मी ज्या महिलांना पॉसिबल नाही आहे की एज्युकेटेड आहेत बट सगळं आहे किंवा जॉब केला आहे पण बाळामुळे गॅप घेतला आहे किंवा नाही पॉसिबल घरातून बाहेर जाणं, घरात आवडत नाही किंवा बरेचसेच रिझन्स असतात प्रत्येकाचे. सो रिगार्डिंग त्याच्यासाठी मी एक स्वतःचंच चालू करते SI multi services through. मला आता हे सगळ्यासाठी स्वतःच पॉसिबल नाही ना दोन हाताने काम करणं. सो मला जर हे गॅदर झालो आपण एकत्र येऊ, वाढला व्याप की.
सगळ्यातून बाहेर पडलेली आहे. सो तसं काहीच नाही आहे, काही विकायचं नाही आहे, फक्त जेंट्स पण करू शकतात हे काम. फक्त एकच अट आहे की घरातल्या लेडीजच्या नावे तुम्ही रजिस्ट्रेशन करा आणि लेडीजचं आधार कार्ड लागेल मला. काळजी करू नका, त्याची पूर्ण गॅरंटी की तुमच्या आधार कार्डचा कुठलाही मिसयूज होत नाही आहे, कारण ते फक्त आपल्याला झेरॉक्स त्याची कॉपी ठेवली जाईल. हवं तर तुम्ही ओरिजिनल आधार कार्ड नका देऊ, त्याची झेरॉक्सची कॉपी, त्याची फोटो काढून द्या, ठीक आहे. असं करा. हवं तर फक्त आधार कार्ड नंबर दिसला पाहिजे आणि रिसीट. आणि माझ्या हा नंबर माझाच आहे, 9970278771, 9970 99970 278771. आता अजून एकदा एक ट्रायल करते. Good morning, myself Shubhada Itape. I am here to help you all the rural areas peoples, students to find out the job, how to find the job, proper job, and how to be come on in front of, how to give interview, how to prepare for the interview, how to prepare the resume. I will help for you. So if you need any help regarding your business or any kind of interviews, or you will maybe you are thinking that who is this lady, why we listen to her. Sir, I would like to know you that I have the experience of nearby 15, no, 17 plus years of the market. I have done lots of jobs in different offices or in Satara, in Pune also. But my basic dream, my genuine need or my dream was never that I will do any job, any kind of job. But due to some economical reasons or due to some responsibilities, I have to do that. I thought that God wants to give me that all the experiences, all the nice experiences or bad, anything it will be. That after getting that experience, I will have help to people like you who are watching the videos. Some people used to watch the video after recording, so no issue. They are not coming live also, they listen, they watch the later also. So I will give you the link, not to worry about that. तर हे मराठीसाठी आहे, त्या मराठीमधूनच जास्त करून आपण बोलतोय. All message are live chat, all message are visible, hide all messages, सब मेसेज ये मैं मेरा याद रहा. ठीक आहे. चॅट हिडन, चॅट हिडन. हां, तर मेसेज मला कोणाच्या, सॉरी, ठीक आहे. मेसेजेस आलेत का? ठीक आहे. FBला मी जास्त बऱ्याचशाच ग्रुपवर पोस्ट केलेली आहे. स्वाभाविक आहे लगेच विश्वास, म्हणजे मला ओळखतात त्यांचा विश्वास तर आहे, पण ते आधी काय बघतात, ही आधी काय करते बघूया, हिचं काय चालतंय ते बघूया, हो ना. कारण सगळ्यात आधी तुम्ही काय करता तेव्हा जवळचे लोक सगळ्यात आधी बाहेर पडतात, पण माझं उलटं आहे, सगळ्यात आधी मला जवळचे लोक साथ देतात, हे कारण तेवढा विश्वास संपादन केलेला आहे. सो ही एक ह्यूज खूप मोठं विजन आहे याच्या मागं. आणि असं काही नाही आहे की तुम्ही आजच पैसे भरा वगैरे, पैसे पैसे करायचे नाही आहेत मला. निवांत करा तुम्ही, जेव्हा 1000च्या वर जाईल रजिस्ट्रेशन फी तेव्हा तुम्ही जाल. कारण इथे प्लेसमेंट थ्रू किंवा तुम्हाला कुठंही जायचं नाही आहे जॉबसाठी. तर तुम्ही आपण ह्याच्याकडे वळूया की आपल्या मूळ विषयाकडे, ज्याची आपली सिरीज आहे. तर हा ॲडव्हर्टाईजचा पोर्शन बाद झाला आपला, तर आपण जाऊया मूळ सिरीजकडे. काल आपण पाहिलं की लोकल ॲप अपलोड करू शकता तुमचा रिझ्यूम. तर रिझ्यूम कसा अपलोड करायचा, रिझ्यूम कसा तयार करायचा, हे सगळं तुम्हाला नॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच व्हॉट्सअप करा. आपण कन्सल्टन्सी फी सध्या घेत नाही आहोत, सध्या आपण फ्री ऑफ कॉस्टच ठेवलं आहे. तर कोणत्या ॲपवर जाल, आता तुम्ही फ्रेशर असाल तर फ्रेशर लोकांसाठी हे जे लोकलचे ॲप आहेत, कंपन्यांची स्ट्रॅटेजी काय आहे सांगते तुम्हाला. कंपन्यांना, काही कंपन्यांना असं म्हणूया आपण, फ्रेशर्स त्यांना पण आहे, फ्रेशर्स हवे असतात की त्यांना यूज अँड थ्रो जे म्हणतो आपण, की फ्रेशर्सना आपण यूज अँड थ्रोच करायचं असतं, एक्सपिरियन्स घ्यायचा असतो, चांगल्या पेआउटला जायचं असतं. पण काही स्मार्ट कंपन्या ज्या आहेत, एक्स्ट्रा स्मार्ट म्हणा किंवा ओव्हर स्मार्ट, इथं आपल्याला नावं कोणालाच ठेवायची नाही, ना एम्प्लॉईला ना कंपनीला. तर काहींना यूज अँड थ्रोसाठी हवे असतात एम्प्लॉई, त्यांना माहिती आहे एक्सपिरियन्स घेऊन जाईल, मग फक्त वापर करून घेण्यासाठी ते जे असतात. मग हे लोकलचे जे ॲप आहेत आपल्याला, अपना ॲप, वर्क इंडिया, अजून तुमच्या एरियातला कुठला ॲप असेल तर तिथे जा. परत तुम्हाला सांगते अजून shine.com आहे एक चांगली, ती पण आहे. लिंक्डइन तर सगळ्यांना सर्वश्रुत आहे, लिंक्डइन आहे, शाईन आहे, जे पण बरेचसेच आहेत.
खूप फसवे लोक मिळतात. जेव्हा तुम्हाला फोन येतो, तुम्ही समजा आपण एक्झाम्पल घेऊन चालू, तुम्ही आपला ॲपला तुम्ही पाहिलं तुमचं रिझ्यूम, <coughs> एक सॉरी, तुम्ही आपल्या ॲपला समजा तुमचा रिझ्यूम अपलोड केला किंवा वर्क इंडियाला केला, फोन आला, तुम्ही व्हॉट्सअप केलेला असतं तुमचा आपला सांगितलं काल तुम्हाला स्किल्स वगैरे तुमची तुम्ही ॲड करायची त्याच्यामध्ये, मग त्या क्रायटेरियानुसार तुम्हाला जॉब्स दाखवतात. तुम्ही एखाद्याला अप्लाय करता, मग ते सांगतो HRला कॉल करायचं का व्हॉट्सअपला रिझ्यूम पाठवताय, तुम्ही रिझ्यूम पाठवता. मॅक्झिमम आपण व्हॉट्सअपला बोला म्हणजे कॉल करून बोलण्याच्या कॉन्फिडन्समध्ये नसतो. ठीक आहे, जर एखादे गुड असतील, तुमच्यासारखे गुड असतील, तर समजा त्यांनी कॉल केला तर पहिला होतो कॉलवर वगैरे, मग ते सांगतो रिझ्यूम पाठवा आम्ही बोलूया. मग रिझ्यूम तर स्वतःहून फोन आला किंवा तुम्हाला व्हॉट्सअपला ह्याला की तुमच्या your appointment was fixed on XYZ काय असेल ते डेटला, तर तुम्ही येऊन काय करा, अपॉइंटमेंटला येऊन तुम्ही ही अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही या या यावेळी या. मग नंतर फोन येतो कन्फर्मेशनचा, तुम्ही येणार आहात का? अगदी पॉश इंग्लिशमध्ये बोलत असतात, please confirm the time, is this possible for you, असं अगदी अगदी पॉलिश्ड इंग्लिश बोलत असतात. आणि आपण इंग्लिश या लँग्वेजला का एवढे महत्त्व देतो I don't know. तर नाही आलीच पाहिजे, का नाही आली पाहिजे? ठीक आहे, ती जागतिक भाषा आहे, तिला तिचा दर्जा मिळालाच हवा. पण आग्रह नाही की तोच बोला तुम्ही, की जिथे तुमच्या याच्यामध्ये बोलायचं आहे, म्हणजे माझी महाराष्ट्राची भाषा, ज्याच्या राज्यामध्ये जी भाषा आहे त्याला प्रायोरिटी दिलीच पाहिजे. ठीक आहे, इथे तर भाषेचं भांडण नाही आपलं. मग ते आपण जातो, तिथे जायचं प्लेसमेंटला, पहिला राऊंड होतो तेव्हा अशीच गर्दी बसलेली असते, आपल्याला एक स्ट्रेस येतो. मग तिथं असे स्त्री मध्ये फिरणारे मुलं मुली दिसत असतात. ॲटमॉस्फिअर निर्माण केलेलं असतं की तुमचं गेल्यानंतर तुमचं सगळं घेऊन लिहून ठेवलं जातं, कोणातर्फे आलात, कोणाच कॉल आला होता वगैरे, सगळं रेफरन्स वगैरे सगळं लिहून ठेवलं जातं. तर त्यानंतर काही प्लेसमेंट सांगते, मग एक एक जणाला राऊंडमध्ये घेतात. मग राऊंड घेतला की सांगतात वा छान CV आहे, तर तुम्हाला मी याच्यामध्ये असं असं करू शकतो, तर तुम्हाला याच्यामध्ये 2000 भरा, कोण म्हणतं 8000 भरा, त्याची त्याच्या स्ट्रॅटेजीनुसार तुमचा जसा CV असेल तसं सांगत असतील मे बी. तर बघा तुम्ही, मी बोलून घेते, नेक्स्ट राऊंडला आपण फायनल करूया. आणि मग तुम्ही ते भरलेत की आम्ही तुम्हाला प्लेसमेंट, मग मोठमोठ्या कंपन्यांचे पाठीमागं त्यांचे बॅनर लागलेले असतात, छोटे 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 सगळे एक्झॅक्ट. मग ह्या सगळ्या कंपन्यांमध्ये आम्ही तुम्हाला जॉब लावून देऊ शकतो. सध्या तुमचा जो जॉब आहे किंवा सध्या तुम्हाला जो आपण जॉब देऊ त्याच्यामध्ये तुम्हाला आफ्टर एक्सपिरियन्स 3 म्हणजे 3 महिन्यानंतर, after 3 months will provide you the job in this companies with 30% or 50 or 40% also hike in your salary, असं सगळं सांगत असतात. आपल्याला पण ते हुरळून जातो, आपण एकतर कन्फ्यूज झालेलो असतो त्या सगळ्या वेगळ्या वातावरणात गेल्यामुळं. आणि मग कधी कधी इतकं प्रेशर येतं की आपण पैसे भरतो कारण जॉब गरजेचा असतो.
आणि काही नंबर देतो म्हणतात ते, काय काय काय. बरेच जण तर काहीही देत नाहीत. पैसे भरले हा सांगतात तुम्हाला, तुम्हाला मेल केला जाईल. मेलवर तर काही येतच नाही, व्हॉट्सअप केलं जाईल आणि मग तुम्ही फसता, पैसे भरता, तिथं काही नाही ना. तुम्ही तिथं कुठले तरी असं त्यांनी ॲड वगैरे पाहून तिथले जे ॲड देत असतात नोकरीवाले, तिथले ॲड पकडतात आणि मग तिथे फक्त पाठवून देतात तुम्हाला. तर काही जणांबरोबर टायअप असतो. आता समजा एखादी कंपनी आणि तिचा वर्क इंडियाबरोबर टायअप आहे, तर काही असे ॲप आहेत की ते कंपनीकडून पैसे घेतात, एम्प्लॉयकडून पैसे घेत नाहीत. ते बऱ्यापैकी जेन्युन राहतात. जर ते जेन्युन असतील तर मग काय होतं, आता समजा तुम्हाला असा कुठला कॉल आला या इंटरव्ह्यूला म्हणून, तर काय करायचं? पहिली गोष्ट ठीक आहे म्हणायचं, मला मेलवर सांगू शकता का, तुमचा मेल ID देता का, किंवा तुमच्या कंपनीचा GSTN number देता का. आता सपोज माझं SI multi services, इथं माझं काय सांगणार तुम्ही, तुम्ही तुमचा GSTN number देऊ शकता का? तर मी काय सांगेन, माझ्याकडं नाहीच आहे, आमची तेवढे अजून तेवढं अजून हे झालेलं नाही आहे. तर मग काय करा, आमची आत्ताशी आमची कंपनी ग्रोथ करते, सो मग ते सांगणार तुम्हाला असं. आता बघा जेन्युन जर असेल तर मग तुमचं मला MSME number पाठवू शकता का, किंवा शॉप ॲक्टचा नंबर पाठवू शकता का? तर ते जरी त्याने तुम्ही त्यांना विचारलं तरी ते जेन्युन आहे का. आता माझा शॉप ॲक्ट आहे, माझं MSME आहे, सो मी सांगेन की आहे माझ्याकडे दोन्ही पण आहे, फक्त मी ऑफिस बंद करून आत्ता काही कारण मी घरा वर्क फ्रॉम होमच करते. सो मला वर्क फ्रॉम होमवाले जॉबवाले एम्प्लॉय चालतील, सो तुम्हाला यावंच लागेल. आणि 30 तारखेला काय नक्की काम करायचं डीपमध्ये मिळेल, तर त्यासाठी जे रजिस्टर करतील त्यांनाच फक्त ते माहिती दिली जाणार आहे. आणि जर आफ्टर रजिस्ट्रेशन जर तुम्हाला ते नको असेल तर तुम्हाला तुमची फी रिफंड केली जाईल. तर असा विषय आहे, तर काही अडचण नाही आहे. मग असं मी तुम्हाला सांगते, प्लेसमेंटवाले तुम्हाला बोलवतात तेव्हा तुम्ही हे क्वेश्चन करायचे. तुमचा ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जाऊ नका, दुसरा मुद्दा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमची स्किल डेव्हलप करा, मी तुम्हाला हे सांगितलं. आणि कसं होतं की आपण एक एकदम प्रोफेशनल लँग्वेजमध्ये जात नाही आणि ऑफिसेसमध्ये प्रोफेशनल लँग्वेज लागते. स्वतःचं माझं सांगते मी कॉन्फिडन्स की, आणि इंग्लिश ही अशी भाषा आहे की आपलं काय होतं, रेग्युलर आपण यूजमध्ये नसतो, इंग्लिश खूप छान असूनही फ्लुएंटली बोलता येत नाही. सेम माझं तुम्हाला मी इंग्लिश बोलू शकते, but unable to talk it's fluent English. My English is Your job needs that. अशा गोष्टी आहेत की तुम्हाला जर जॉबची तशी गरज असेल तर ते इंग्लिशमध्ये बोलणं गरजेचं राहतं. किंवा त्या तुम्हाला सांगतात की तुम्हाला लेवलला त्या असेल तर इंग्लिश ठीक आहे. अगदी फ्रेशर आहात तुम्ही, तुम्हाला गरज खूप आहे, तर मिळेल तो जॉब करायचा. मिळेल तो जॉबचा अर्थ काय असतो, भले तुम्ही एक महिना करा, 2 महिने करा, बट तुमचा स्टेपअप होतो. म्हणजे जो तुमचा पहिली सॅलरी तुम्हाला ठरते, जी काय रूल्स रेग्युलेशनप्रमाणे असते त्याच्या खाली तर ते पैसे देत नाहीत, तर तशी सॅलरी ठरते आणि मग त्यात नंतर तुम्हाला मग तुम्ही तुमची सॅलरी तुम्हाला हाईक मिळून जाते. तर 10% हाईक असेल, कोण देतं ती 3%सुद्धा हाईक देतात. प्रायव्हेट कंपन्यांमध्ये जास्त तुम्हाला, प्रायव्हेट लिमिटेडमध्ये जास्त हाईक मिळण्याचे, MNC कंपन्यांमध्ये विषयच नाही, तिथं तुम्हाला तसं लेवल पण नॉलेज पण लागतं. सो तशा थ्रू. आणि आता काय झालं आहे, HR through बऱ्याचशाच गोष्टी होतात. मग आपण विचार करतो HRलाच मॅनेज करूया, पण HRचा नंबर मिळणं किंवा आता असंही आहे की मी बरेच जणांना जॉब दिला की स्टेटसवर ठेवून, म्हणजे जे ओळखीचे आहेत बिझनेसमन किंवा असे ओळखीचे आहेत बरेच लोक, मॅडम तुमच्यासारखा आपला एखादा अनुभवी किंवा कॉन्फिडंट असेल कोण तर बघा, सांगतोच ना आपण गरजू असावी एम्प्लॉईंना. तुम्ही जॉबसाठी जाताना तेव्हा तुम्हाला गरज आहे का, सगळ्यात पहिली गोष्ट तो मुद्दा महत्त्वाचा राहतो. तर गरजच नाही पैशाची तर तुम्हाला जॉबला ठेवण्यात कोण इंटरेस्टेड नसतं. खरंच गरज आहे तर ठेवतं, काय गरजू माणूस मनापासून काम करतो. हे this is a fact. मगाशी एक छोटंसं विषयांतर करते आणि सांगते. मगाशी मनात आलं मला, ऑब्विसली स्वयंपाक ते सकाळचा नाश्ता चालला होता तेव्हा म्हटलं खूप गरीब लोक असतात, त्यांच्याकडे खायचे वांदे असतात, हो की नाही. मग त्यांनी असा विचार करायचा की मी जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे. का माहिती आहे का, जे जगातले श्रीमंत व्यक्ती आहेत ना त्यांच्याकडे कॅपेबिलिटी असून ते घरात काही आणू शकत नाही, कारण त्यांचं शरीराला ते खायचं नसतं. सो मग असं समजायचं की देवाने मला खूप श्रीमंत लोकांच्यात ठेवलं नाहीये, फक्त बॅलन्स अकाउंटला माझ्या नाही, इतरांच्या अकाउंटला ठेवले. <laughs> बी पॉझिटिव्हमध्ये. तर असं गमतीनं मनात आलं की हा पैसे दुसऱ्याच्या अकाउंटला तात्पुरते ठेवलेत, बट मी ऑलरेडी म्हणजे सामान नाही आहे घरात त्याचं, आता ते आता माझ्यासाठी गरजेचंच नाही आहे. अहो हे पशुपक्षाला तो कावकाव करतोय, पशुपक्षी काळजी करतायत का, गुरंढोरं काळजी करतात का की आता कधी पाऊस नाही पडला तर आता काय करायचं, आता मला हे मिळालंच नाही, माझं घरच घरटं मोडलं, मी आता उपोषणाला बसतो. बसलेला दिसतोय कोण कुठला पक्षी प्राणी तुम्हाला उपोषणाला? नेवर. तो एक भाग वेगळा झाला. मी अध्यात्माचं बरंच करत असते, तर अध्यात्म ही गोष्ट तो विषयच वेगळा आहे, तो इथला आत्ता विषय नाही आहे. तर असा असतो. आता इथे मी थांबते, पण उद्यामध्ये आपण काय बघणार आहोत, how to prepare for interview. आज मी तुम्हाला फ्रॉडच्याबद्दल माहिती दिली, साध्यापणामध्ये अगदी दिली. तुमच्या लक्षात आलं का? How to recognize the frauds. The fraud never make you any email. आणि जो फ्रॉड नसतो, जेन्युन असतो, तर त्यांचा मेल येतो. जर तुम्ही केलेला असेल त्यांना तर ते सांगतात की तुमचा रेझ्युम पाठवा, असा असा मेल ID आहे. व्हॉट्सअपला पाठवलं तर मग म्हणते मेल ID मागितला तुम्ही, तर ते मेल ID provide करतात. आणि तर तुम्ही खूप शिकले आहात आणि आता काय करायचं, एवढासा जॉब कसा, बाबा तुझ्यापेक्षा शिकलेले पडलेत, सो जॉब कर. उद्या आपला how to prepare for interview करू आपण आणि नंतरच्या भागामध्ये सरकारीचं राहील. 5च दिवसाचे, दुसरा दिवस उद्या तिसरा असं करणार आहोत आपण. आणि कालच आले वर्क फ्रॉम होमसाठी बरेच आपण घेऊन आलेलो आहोत ना. आता कोणाचं आलंय का? नाही आलेला कोणाचा मेसेज वगैरे. ओके डन, काय हरकत नाही, तिथं थांबूया आपण. आपण काय करूया, इथे थांबू आणि उद्या येऊया परत. तर तुम्हाला जर आता आत्ता तुम्ही जॉईन झाले, तुम्ही कुणीही मला आज काही केलं नाही, काल कमेंट्स केल्या होत्या का, आज एकच मला कमेंट आली. तर तुम्ही कुठून बोलत आहात हे तुम्ही कमेंट करून मला सांगायचं आहे नक्की, म्हणजे मला ज्या लक्षात येईल की कुठं कुठून बघतायत प्रेक्षक, कुठून कुठून पाहताय तुम्ही. आणि आपलं जेन्युन आहे, मी सातारची आहे पूर्ण आणि शाहूपुरी, मी अगदी पूर्ण त्या FBला तर माझा ॲड्रेससुद्धा दिलेला आहे की तुम्हाला असं वाटायला नको काय. इथं आता सध्या पुण्यामध्ये आहे आणि माझाही जॉब चाललेला आहे की मी सोशलसाठी मी संस्कार वर्ग चालवत असते. दर रविवारी 11 वाजता मी येत असते लाईव्ह. ठीक आहे, तर आज आपण इथेच थांबूया. मला एक दुसरा व्हिडिओ रेग्युलरचा अपलोड करायचा आहे, त्यासाठी मला लाईव्ह यायचं आहे. Thank you so much.